बोलत नाही. त्याच्यामुळं आपल्याला आता काँग्रेसचं सरकार आणायचं. तुम्ही मागच्या काळात काँग्रेसचं सरकार सगळ्यांनीच बघितलेलं आहे, इथं आपल्या जिल्ह्यामध्ये बघितलेलं आहे. शिवराज पाटील चाकूरकर साहेब असतील, निलंगेकर साहेब असतील, आपले साहेब असतील, दिलीपराव असतील, ह्या सगळ्या लोकांनी काँग्रेसच्या लोकांना किंवा आपल्या जिल्ह्याच्या त्यांनी भेदभाव कुणाचा केलेला नाहीये. तुम्ही काँग्रेसचे आहे तर तुमचं काम करतो, तुम्ही दुसऱ्या पक्षाचे असाल तर मी काम करणार नाही, असं कधीही कुणी आपल्या काँग्रेसच्या लोकांनी केलेलं नाहीये. त्यासाठी आपल्याला आता आपल्याला आपला उमेदवार काँग्रेसचा द्यायचा आहे, जेणेकरून आपल्या लातूरचं, आता तुम्ही सांगितलं की उद्योग पाहिजे आम्हाला, इथं आपला उद्योग आणायचा आहे म्हणजे आपला माणूस तिथं सरकारमध्ये पाहिजे, त्याशिवाय आपल्याला काही मिळणार नाही. त्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी आपला माणूस खासदार म्हणून पाठवायचा आहे. वरही सरकार आपलं काँग्रेसचं असेल आणि खालीही सरकार आपलं काँग्रेसचं असेल तर कडीला कडी जोडून आपल्या सगळ्या ह्याचे कामं करू शकतात.
खरं मोदीनं काहीच केलं नाही. काय केलं? देतो म्हणला का 10 वर्ष झालं आमच्या घरकुलामध्ये नाव आहे, आम्हाला घर सुद्धा दिलं नाही.
आता कळलं ना तुम्हाला? आता कळलं ना तुम्हाला?
हा,
त्याच्यासाठी आता मोदीला मत हा काँग्रेसला करायचं.
नाही, आमच्या नावावर घर गॅस आलेले लोक इकले आणि फुकट गॅस आलेले वरून आम्हाला नाही तर गॅस दिले.
मग आता काय करणार तुम्ही?
हा, आम्ही आता काय आता आमच्या मनासाठी करू ना आम्ही. हा, घर नाही आम्हाला राहायला का घर देतो म्हणले, आम्हाला घर नाही दिलं.
आता काय करणार मग तुम्ही? काय म्हणायले ते?
आता बघू ना आमच्या मनात आहे ती, आमच्या मनात आहे ती करणार.
मनात काय ते मला तर सांगाल का तुम्ही? असं काय करता? सख्खे लातूरहून आले मी इथं तुम्हाला भेटायला, पण तुम्ही इथं सांगणारच
त्यांनी सांगितलं तर करतील की त्यांना सांगितलं घर देतात ना तुम्हाला.
हा हा हा
नाही म्हणल्यावर कसं व्हायचं?
हो, आम्हाला.
तपासणी तिथं करा, म्हणजे आपली भेट पण होती आणि माणसाचं काम पण होतं. ह्या उद्देशाने आपले कार्यकर्ते काम करतात. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे आपले देशमुख साहेबांनी काय काय केलं, शिवराज पाटील साहेबांनी काय काय केलं, निलंगेकर साहेबांनी काय काय केलं. ह्या सगळ्या काँग्रेसच्या लोकांनी खूप सारी मेहनत करून लातूरला एवढं मोठं केलेलं आहे. आता हे आता लातूरला काहीच नाही असं म्हणता येणार नाही आपल्याला. आपल्याला लातूरला शिक्षणाची पंढरी आहे, पॅटर्न आहे, ते कारखाने एवढे झालेले आहेत, म्हणजे उद्योग लातूरलाही आहेत, नाही आहेत तसं नाही आहे, पण आलेले उद्योग ह्यांनी पळवून लावले. मागं साहेब मंत्री होते दिल्लीमध्ये, तर भेलचा कारखाना येणार आहे म्हणून ऐकलं असेल तुम्ही. जागा औशाला घेतली होती तिथे कुठेतरी, पण तीही आता गायब केलेली आहे. आता तिथं काय होणार आहे देव जाणे, हे आपल्याला काही माहिती नाही. रेल्वे आपल्याकडे आणली, इथे रेल्वे पण आणली. म्हणजे आपण काँग्रेसचे लोक हे काही ना काही काम करतात हे आपल्याला सगळ्यालाच माहीत आहे. त्याच्यासाठी आपण येत्या 7 तारखेला जे मतदानाचा दिवस आहे त्याला डॉक्टर काळग्यांना निवडून देण्यासाठी आपण भरघोस मताने त्यांना निवडून द्यावं, जेणेकरून त्यांची हायेस्ट म्हणजे आता मागच्या काळामध्ये जे कमी पडले आपल्याला मतं त्याच्यापेक्षा जास्त व्हावेत असं मला म्हणायचं आहे. आणि त्यासाठी आपल्याला काँग्रेसच्या उमेदवाराला निवडून द्यायचं आहे. आपल्याकडे हे गॅरंटी कार्ड काँग्रेसनं काढलेलं आहे, जे की आपले काँग्रेसचे अध्यक्ष खरगेजी आहेत आणि राहुल गांधीजी, त्यांच्या दोघांच्या सह्याने हे गॅरंटी कार्ड काढलेलं आहे. गॅरंटी कार्ड म्हणजे आपल्याला काय सवलती ते आल्यानंतर देणार, सरकार आल्यानंतर देणार, त्याची नोंद केलेली आहे. आणि हे मागे इकडं सगळं डिटेल दिलेलं आहे. तर हे काय आहे, पहिली.